एवढी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे ना, काय आलेली आहे? लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. 3000 रुपये आले म्हणे. कोणाला आले? ज्यांना आले त्यांनी कमेंट करून सांगा मग यस. ज्यांना नाही आले असेल त्यांनी नो करा कमेंट. बघा, माझ्या माहितीनुसार तर पैसे काही आलेले नाहीत, कारण तुमच्या पहिले माझ्याकडे अपडेट येऊन जाते काही सोर्सनुसार. काही सोर्सनुसार ॲनालिसिस केल्यावर मला ती माहिती पटकन मिळून जाते. मग 3000 रुपये आले का? नाही, अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत. आणि 3000 रुपये येतील असं निश्चित नाही ना, 1500 रुपये पण येऊ शकतात नुसते जुलैचे. आणि हो, शासन निर्णय घेतला जुलै ऑगस्टचे मग येऊ शकतात 3000, परंतु तेवढी गॅरंटी नाही. जुलैचे येऊ शकतात 1500 रुपये. थोडी वाट बघा, अचानकपणे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत तुमच्या.